राम वनवासात गेले होते ना, त्या
हां, यादवकालीन हा श्रीराम मंदिर आहे. म्हणजे
लक्ष्मण द्वार असं म्हटलं जाते.
अशी पिंक कलरची कमलाची फुलं पाहायला मला गडासारखी तटबंदी पाहायला भेटणार
माझ्या अगोदर मुलगा मेला आणि मी राहून का करू?
आहे. हा मेन एंट्रन्स असणार आहे, मुख्य द्वार. बारकाईने केलेले कोरीव काम तुम्हाला पाहायला भेटणार आहे. 2-3 कलर्स डायरेक्ट आहे. नेक्स्ट वन असणार आहे प्रभू रामचंद्रांचं मंदिर. मंडळी हे बघा बंदिसवाले फुले आहेत.
आता इथूनच आपण प्रस्थान करणार आहोत.
ह्या पाहू शकता राम झरोका म्हणजे इच्छा अपेक्षा कोणाच्या मनोकामना असतील तर पूर्ण करायच्या असतील तर नक्ष निघालाय खाली.
एक राजा होता, त्याला कोड होता पूर्ण अंगाला.
हां, अवतार म्हणजेच विष्णूचा तिसरा अवतार. नमस्कार मंडळी, सर्वप्रथम स्वागत आहे आपला UranchaaViren या चॅनलवर. जय श्रीराम. आज आलेलो आहोत Ramtek येथे, Nagpur येथे असणार आहोत. आता Ramtek चा गड मंदिर हा भरपूर प्रसिद्ध आहे Nagpur मध्ये. सो हाच तुम्हाला एक्सप्लोअर करण्याचा प्रयत्न करणार आहे. चला जाऊया, करूया व्हिडिओला सुरुवात. थेट जाऊया गडाकडं म्हणजे मंदिराकडं.
मंडळी चला तर जाऊया थेट. हा बघा, हा प्रवेशद्वार असणार आहे, ज्याला लक्ष्मण द्वार असं म्हटलं जाते.
बघा मंडळी, हा Ramtek पार्किंग असणार आहे आणि इथूनच आपण आता चालणार आहोत. तुम्हाला जागोजागी खायला वगैरे सर्व काही मिळेल. हे बघा, ही एंट्री झालेली आहे. चला आपण जाऊया वर आणि घेऊया प्रभूंचं दर्शन. मंडळी हे बघा, तिकडून पण रोड आहे, प्लस इकडून पण डायरेक्ट स्ट्रेट रोड असणार आहे. हा बघा, इथं तुम्हाला सिंदर बावडी पाहायला भेटेल. हे बघा, सिंदूर बावडी असणार आहे ही बघा. आणि इथूनच तुम्हाला सरळ जायचं आहे इकडं. इथून आता सरळ जायचं आहे आपल्याला मंदिराकडे. हा बघा, इथून डायरेक्ट सरळ यायचं आहे तुम्हाला आणि इथून स्ट्रेट चढायचं आहे. नको, हे बघा तुम्हाला कमलाचं फूल पण भेटेल, पिंकमध्ये असणार आहे. आणि आता इथून आपल्याला सरळ चढायचं आहे. बघा मंडळी, तुम्हाला जागोजागी अशी पिंक कलरची कमलाची फुलं पाहायला भेटणार आहे. आणि इथून आता आपल्याला वर चढायचं आहे. आणि तुम्हाला श्रीफल वगैरे पाहिजे असेल तर इथून घेऊ शकता. सर्व ठिकाणी तुम्हाला मल्टिपल दुकानं आहेत, खाऊचे वगैरे दुकाने आहेत. बघा मंडळी, आले भोसला देवस्थान गडमंदिर Ramtek असणार आहे. आरतीची वेळ सकाळी 7 ते संध्याकाळी 7 असणार आहे. 2 टाईम आरती असणार आहे. चला आता वर जाऊया आपण.
हा बघा पहिला प्रवेशद्वार आलेला आहे आणि पाहू शकता हा प्रवेशद्वार आहे. हा बघा पौराणिक आहे एकदम. हा बघा. चला आतमध्ये जाऊया. बघा मंडळी, गेटमधून वर आलोय. जसं वर येतो राईट साईडला तुम्हाला विष्णू अवतार वराह मंदिर पाहायला भेटणार आहे. हा बघा तिकडं नंतर जाऊया. आणि या साईडला हा बघा वांढर आलेला आहे, माकड आहे. आणि हा एक मंदिर आहे, श्रीकृष्ण मंदिर आहे चक्रधर स्वामींचा. हा बघा खायला देतोय. मंडळी प्रत्येक पायरी चढताना तुम्हाला लेफ्ट साईड राईट साईड दुकानं भरपूर काय पाहायला मिळते. चला तर आपल्याला स्ट्रेट जायचं आहे आता. हे बघा पिण्याची पाण्याची आयोजन बघा, वर टाकी आहे आणि खाली पाणी येईल, वेस्टेज पाणी काहीच नसणार आहे. मंडळी एक इथून पायवाट आहे डायरेक्ट खाली जायला, इथून तुम्ही खाली पण जाऊ शकता. हे बघा, आणि सेम तुम्हाला गडाचं रूप पाहायला भेटणार आहे इकडं. मंडळी इकडं तुम्हाला लाल बोरे आणि काली बोरे भरपूर पाहायला भेटणार आहे. चला जाऊया. दुसरा प्रवेशद्वार आलेला आहे. हा बघा हा दुसरा प्रवेशद्वार असणार आहे. हा बघा, हे बघा मंडळी, मी गड का म्हणालो त्याचं हेच आहे. हे बघा तटबंदी सेम तुम्हाला गडासारखी तटबंदी पाहायला भेटणार आहे. हे बघा, आणि हा आता मेन प्रवेशद्वार येणार आहे रामटेक मंदिराचा. चला जाऊया आतमध्ये आणि दर्शन घेऊया. त्या खालचं कोरीव काम पाहू शकता, काही कोरीव काम आहे. हे बघा प्रत्येक याच्यात तुम्हाला एक एक देवता पाहायला भेटणार आहे, काही ना काही स्कल्पचर असणार आहे. हे बघा इथं दोन हत्ती पाहायला भेटणार आहेत. सो भरपूर काय आहे, इकडं दोन हत्ती आहे, इकडं हत्ती आहे. काही अवशेष खाली पडलेले आहेत, तुम्हाला पाहायला मिळत आहे. हा बघा, आणि इकडून पूर्ण गँग फोटो काढते, फोटो सेशन चालू आहे. आणि हा बघा सेम ॲज किल्ला वाटणार आहे तुम्हाला. आणि हा बघा हा एंट्रन्स आलेला आहे, मेन एंट्रन्स. हो मंडळी, हा मेन एंट्रन्स असणार आहे, मुख्य द्वार ज्याला बोललं जातं तोच हा द्वार असणार आहे. आणि कोरीव काम तुम्ही पाहू शकता. हे बघा भरपूर तुम्हाला कोरीव काम पाहायला भेटणार आहे. हे बघा, आणि हा प्रवेशद्वार. चालेल, ही बघा एंट्रन्सलाच तुम्हाला तोफ पाहायला भेटणार आहे. हे बघा, याच्यावर काहीतरी लिहिलेलं, पण इथून थोडंसं गिरमीट झालं आहे. अजून कुठं आहे? कुठंच नाही. इथून डायरेक्ट फटका मारणार होते आणि तो इथून गोला. हा बघा मंडळी, चणे खातोय. इकडं पण भरपूर आहेत. हा बघा, हा एक आलेला आहे आणि तिकडं भरपूर गँग आहे. ही बघा, हा बघा, हा जवळच आलाय. खाली महर्षी अगस्ती आश्रम असणार आहे. हा बघा, जसा एंट्रन्स करतो मेन प्रवेशद्वारातून आणि राधाकृष्ण मंदिर. हा बघा, पाहू शकता तुम्ही.
चला तर मंडळी, आलेलो आहोत राधाकृष्ण मंदिरात आणि मंदिराचं दर्शन पाहू शकता. आता पुढे जाऊया. हे आहे अगस्ती आश्रमातलं अग्निकुंड आहे. पाहू शकता, हे सतत जळत राहतं.
आणि इथूनच थेट तुम्ही मंदिराकडे जाणार. हा बघा, भोसला देवस्थान Ramtek. आणि मंदिराचा कलश पाहू शकता. हा बघा किती. हा बघा मंडळी, मंदिराचा परिसर तुम्हाला असं पाहायला भेटणार आहे. इकडं पिण्याचं पाणी असणार आहे आणि हा मेन मंदिर असणार आहे. हा बघा, कोरीव काम पाहू शकता तुम्ही आणि पूर्ण माहिती बहुतेक याच्यावर असणार आहे. हा बघा मंडळी, मस्त असं श्लोक लिहिला आहे. श्लोकमध्ये पूर्ण माहिती असणार आहे. हा बघा मंडळी, हनुमंतरायाचं दर्शन होत आहे आणि इथूनच आता जाणार आहोत. हे बघा, हा गोकुल द्वार असणार आहे. हा बघा, कोरीव काम पाहू शकता तुम्ही, किती प्राचीन असेल जाणू शकता. हा बघा, वरचा कलश पण तुम्हाला पाहायला भेटणार आहे. हा बघा, हे बघा, हे खांब पाहू शकता तुम्ही. हे बघा, काय नक्षी काम आहे, बारकाईने केलेले कोरीव काम तुम्हाला पाहायला भेटणार आहे. एंट्रन्सला तुम्हाला मस्त असं चक्र पाहायला भेटणार आहे. हा बघा, आणि इथूनच हा हनुमान मंदिर असणार आहे आणि इकडचा लक्ष्मण स्वामी मंदिर असणार आहे. आणि कलश पाहू शकता, कलसाचं कोरीव काम बघा. आणि इकडं पण कलश पाहू शकता. हा बघा, हा लक्ष्मण स्वामी मंदिर असणार आहे आणि कलश पाहू शकता तुम्ही, 1 2 3 कलश डायरेक्ट आहेत. आणि हा वरचा कलश असणार आहे, तिथं पण तुम्हाला ओम पाहायला भेटणार आहे. आणि हा बघा, हा इथून तुम्हाला लक्ष्मण स्वामीचं दर्शन होतंय. असं असतं. हा बघा, हा गणेश मंदिर असणार आहे. पहिलाच तुम्हाला हा गणेश मंदिर असणार आहे. अश्वन असणार आहे एकादशी माता मंदिर. हा बघा, एकादशी माता.
हा बघा, हा एकादशी मातेचं मंदिर असणार आहे. ते नेक्स्ट वन असणार आहे प्रभू रामचंद्रांचं मंदिर. हा बघा, हा मेन मंदिर आलाय. सो आतमध्ये मंदिरात एंट्रन्स करूया. मंडळी हे बघा, बंदिसवाले फुले आहे, काय आहे माहिती नाही, पण प्रभू रामांचा फोटो आहे. हे गोमुख पाहू शकता. हा बघा, हा कौशल्या माता मंदिर असणार आहे. हे बघा, इथं तुम्हाला कौशल्या माता पाहायला भेटणार आहे. साईडला तुम्हाला सत्यनारायण मंदिर पाहायला भेटणार आहे. हे बघा, कोरीव काम पाहू शकता तुम्ही. हा सत्यनारायण मंदिर असणार आहे. हे बघा मंडळी, इथं तुम्हाला शिवलिंग पाहायला भेटणार आहे, नंदी असणार आहे आणि इथं सुमित्रा माता मंदिर असणार आहे. नेक्स्ट वन आहे व्यंकटेश्वर मंदिर. हा बघा, पाहू शकता तुम्ही, हा व्यंकटेश्वर मंदिर असणार आहे. समोरच तुम्हाला तुळस पाहायला भेटते. बॅक साईडने एंट्रन्स आहे व्यंकटेश्वर मंदिर. इकडं नेक्स्ट वन असणार आहे, इकडं शिवमंदिर आहे आणि इकडं तुम्हाला लक्ष्मी नारायण मंदिर पाहायला भेटतोय. हा बघा, नेक्स्ट वन असणार आहे हा शिवमंदिर आहे, पाहू शकता तुम्ही. ह्या पाहू शकता राम झरोका, म्हणजे श्रीरामांचा झरोका पाहायला भेटतोय. हा बघा काय आहे, काय वाईब्स असणार आहे तिथं, भारी व्ह्यू भेटणार आहे आपल्याला. जसं तुम्ही शिवमंदिराच्या इकडे येता तुम्हाला चढायला पायऱ्या भेटेल आणि इकडं आहे राम झरोके बोलतात त्याला. हे बघा मंडळी, पायऱ्या चढत आहोत आणि इथला व्ह्यू पाहू शकता, सिटी ऑफ nagpur, काय व्ह्यू आहे हा बघा मंडळी, काय नजर आहे हा बघा, पाहू शकता. हा एक लेक आहे मोठा आणि इकडे एक मंदिर तुम्हाला पाहायला भेटतोय. हा बघा, हा बघा, हा मंदिर आहे आणि काय व्ह्यू आहे, एक नंबर. मंडळी सिटी ऑफ nagpur, पूर्ण सिटी तुम्हाला पाहायला भेटणार आहे. इकडं पण हे लेक आहेत. बघा मंडळी, हा राम मंदिराचाच कलश असणार आहे. हा बघा, हा बघा, हे बघा मंडळी, हा पण पार्ट आहे, पण काय एक्झॅक्ट माहिती नाही. हा बघा, हा बघा मंडळी, खारुताई दिसली मस्तपैकी. हे बघा, खाणं शोधते. बघा मंडळी, येताना आलोय श्रीकृष्ण मंदिर, श्री चक्रधर स्वामी देवस्थान.
इकडून एंट्री आहे. हे बघा, इथं पण आहेत. बघा, नूतनीकरण चालू आहे. जिथं जिथं भेगा गेल्या त्या फिलअप करण्याचं काम चालू केलं आहे. आणि आता शेवटचं मंदिर राहिलं आहे, तो म्हणजे विष्णू अवतार वराह मंदिर असणार आहे. हा बघा, चला आतमध्ये जाऊया. हा बघा मंडळी, किती मोठा वराह आहे, पाहू शकता तुम्ही. हा बघा, हा काढतोय, किती मोठा आहे बघा. हा बघा, किती मोठा वराह आहे मंडळी, किती मोठा आहे. म्हणजे कोणाची इच्छा, अपेक्षा, मनोकामना असेल तर ती पूर्णच होते याच्यातून खाली आल्यावर. हा बघा, नक्ष निघालाय खाली. वा. तर इच्छा, अपेक्षा, कोणाच्या मनोकामना असतील तर पूर्ण करायच्या असतील तर वरळ आहे, एवढा मोठा वरळ आहे, त्याच्या खालून जायचं आणि इच्छा अपेक्षा मनात ठेवायची, ती तुमची कधी ना कधी कंप्लीट होते असं म्हटलं जातं. सो आपण ते ट्राय करूया. चला तर मी ट्राय करतो जायचं. देऊया तिकडं. मंडळी, हे शेवटचे सिंदूर बावडी, बावडी बावडी बावली बोलतात यालाच. आणि इथून पाहू शकता, हे बघा, हा एंट्रन्स असणार आहे बावलीचा. आणि हे बघा, पाहू शकता, पांडवकालीन टाईप आहे, इथं तुम्हाला पाहायला मिळते. आणि पाणी पण अजून आहे. हे मंदिर जुनं आहे भरपूर.
राम वनात गेले होते ना, त्यावेळेचं आहे हे मंदिर.
हा, ओके. काय आख्यायिका असेल इकडची तरी अंदाजे?
राम वनवासात गेले होते ना, त्यावेळेस येथे धुम्रेश्वराचं मंदिर आहे.
हा, डुमरेश्वराचं.
हा, म्हणजे शंकराचं आहे, ते धुम्रेश्वराच्या नावानं प्रसिद्ध आहे.
ओके ओके ओके
तर त्यांच्या काळामध्ये वडिलाच्या अगोदर मुलगा मरत नव्हता.
ओके.
त्याचा मुलगा जवान मरण पावला.
हां,
आता कसं करू तर त्यांनी खाली डोकं वर पाय करून तपश्चर्या
केली, सुरुवात केली.
करायला लागला. राम राम म्हणून जप करत होते.
ओके
राम वनात चालले होते, त्यांना आवाज आला, मारुती म्हणते जाऊन पाय बरं कोण माझ्या नावाचा जप करते.
ओके. कोण आहे? ओके.
मारुती बुवा उडले, जाऊन पाहिजे तर मग वापस गेले.
हां हां.
फलाण्या ठिकाणी एक माणूस असा असा आहे म्हणते.
ओके.
तर त्याच्या खांद्यावर बसले ना आले देव त्या धुंबेश्वराच्या मंदिरात.
ओके. ओके.
तर काऊन रे बाबा असं काऊन आहे, खाली डोकं वर पाय काऊन? तर म्हणते हां, तर म्हणते तुमच्या राजामध्ये माझ्या अगोदर मुलगा मेला आणि मी राहून का करू, मलाही मारून टाका म्हणते, नाही तर मला वरदान द्या म्हणते कोणतं.
करतोस आणि माझा जप का करतोस? हां. बरोबर. ओके. बरोबर.
तर तथास्तु म्हणून त्याला वरदान दिलं, माझ्या अगोदर तुझं दर्शन घेईन म्हणते कोणी, नंतर माझं घेईन म्हणते. तर इकडनं छोट्या पायऱ्या आहेत, त्या पायऱ्यानं गेलं तर खाली उतरले नंतर उजव्या हातावर ते मंदिर दिसते धुंबेश्वर शंकराचं मंदिर आहे, पण धुंबेश्वराच्या नावाने.
ओके. ठोंबरेश्वराचं, ढोंबरेश्वराचं. ओके. आणि अगस्ती मुनी आश्रम इथंच आहे, म्हणजे अगस्ती आश्रम पण म्हणजे
हा, ते राधाकृष्ण मंदिर आहे ना, तुम्ही मंदिरातून आले का?
हां.
हो, आलो आलो.
हां, आलो आलो आलो.
ते राधाकृष्ण मंदिर आहे ना, तेच अगस्त मुनीचं आश्रम आहे.
आश्रम आहे बरोबर, तिथं धुनी वगैरे आहे बघितली मी.
हा हा
ओके, म्हणजे तिथं पण येऊन अगस्त्य ऋषी इथंच राहायचे असं होतं आणि तेव्हा श्रीरामांची गाठभेट झाली का, असं आहे?
हा, इथं राहिले होते. हा हा हा, त्यावेळेसच त्यांच्या भेटी वगैरे झाल्या.
ओके, मला भरपूर
भरत मेळावा पण इथेच झाला ना?
हं?
भरत आलता तो रामाला न्यायला.
हा हा, मग येथून इकडे गेले ते कोणातरी गावाला, मग तिकडून ते
ते पण इथंच झालेलं. आणि एक बोललेलं का? हां. नाही, अजून एक कुठला तरी लेख बोलले आम्हाला इथं आहे जिथं श्राद्ध वगैरे केलं जातं.
हा ते अंबाळा तलाव म्हणून
दसरा.
अंबाला.
आहे,
हां.
आंबाला.
अंबाळा तलाव.
ओके.
या रोडनं जाल ना, वरून तुम्हाला खाली दिसत.
हां. अंबाला तलाव.
हा, तो पहिले एक कोडी राजाचा म्हणून ओळखला जात होता तो तलाव.
ओके. ओके.
हा, आता मग अंबाळा नाव दिलं आहे त्याला.
अंबाला तलाव दिलाय.
कोडी राजा म्हणजे एक राजा होता, त्याला कोड होता पूर्ण अंगाला.
हां.
हो.
तर ते आपल्या वनात फिरायला निघाले.
ओके.
नंतर चाल बरं हातपाय धुवून घेतो त्या पाण्यानं.
हां.
नंतर एक असं त्यांनी ते पाणी घेतलं, तोंडाला हातापायाला लावलं, त्यांचा कोड पूर्ण
लावलं.
निघून.
आपसुक बस मिटूनच गेला
हो.
हम्म.
ओके.
पूर्ण, तो चांगला झाला.
ओके.
तो असा पाहिजे असा पाहिजे तुमच्यासारख्या म्हणजे माझ्या तोंडावर काही दिसते का? तर म्हणते नाही, साप आहे म्हणते चेहरा.
ओके.
तर म्हणते देवा रामा तुम्ही मला बरं केलं, मग याचं लोक येतील, आंघोळ करतील, आणखी काही दान करतील, काही करतील, श्राद्ध वगैरे.
बरं केलं म्हणजे एक प्रकार. हां, मग त्यांचे पाप वगैरे धुपले जातील असं वगैरे.
हां, तर त्याच्यात ते श्राद्ध वगैरे करतात, आंघोळ वगैरे करते, मग इकडे येते लोक.
ओके. असं आहे का?
हां, हो हो, रामटेकला वस्तीमध्ये.
आई तुम्ही इथल्याच? इथंच राहता का रामटेकच्या वस्तीमध्ये? ओके ओके आई, thank you. आपलं नाव?
माझं कल्पना नाकारे.
Okay okay. मंडळी त्रिशूल पण तुम्हाला पाहायला भेटतोय हा बघा. मंडळी फायनली दर्शन झालेलं आहे आणि इथली आख्यायिका अशी आहे की वराह अवतार म्हणजेच विष्णूचा तिसरा अवतार जो तुम्हाला दाखवला आहे तो वाकाटककालीन असणार आहे आणि तसंच यादवकालीन हा श्रीराम मंदिर आहे. म्हणजे जेव्हा Shriram प्रभू रामचंद्र जेव्हा वनवासाला येतात तेव्हा याच अगस्त मुनींच्या आश्रमात येतात. तो एक क्षण जातो. सो ह्याच एका क्षणाचा पूर्ण प्रवास इथं पाहायला मिळतोय.